खामगाव तालुक्यातील गावात पांदन व शेत रस्ते मोकळे करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत रोहना येथील शेत रस्ता लोकसहभागातून मोकळा करण्याच्या कामाचा शुभारंभ खामगावचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते करण्यात आला. शेत व इतर रस्ते मोकळे केल्यास शेतकरी आणि ग्रामस्थांचा विकास होण्यास मदत होईल. त्यामुळे या मोहिमेला यशस्वी करण्यासाठी राबविण्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन डॉक्टर पुरी यांनी यावेळी केले. गाव व नकाशाप्रमाणे अतिक्रमित बंद असलेले शेत रस्ते, गाडी रस्ते, पांदण शिवार आदी शेतावर जाणारे रस्ते तसेच एका गावातून दुसऱ्या गावात जाणारे रस्ते मोकळे व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाकडून विशेष मोहीम राबविली जात आहे. यामध्ये शासनाच्या विविध विभागासह लोकांचा सहभाग घेतला जात आहे. कुटुंब विभाजनानंतर शेतीचे विभाजन होऊन होणारे रस्ते नियमानुसार करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. शेत रस्ते व इतर रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात प्रकरणे तहसील व उपविभागीय कार्यालयात प्रलंबित आहेत. या माध्यमातून शेतरस्ते व इतर मार्गातील रस्ते मोकळे करण्याचे काम युद्ध स्तरावर करण्याचा शासनाचा मानस आहे. या विशेष उपक्रमात तहसील, उपविभाग अधिकारी, भूमी अभिलेख, पंचायत समिती आदी शासकीय विभाग प्रामुख्याने काम करणार आहेत. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशाच्या अनुषंगाने खामगाव तालुक्यातील शेतरस्ते, शिवार रस्ते, पांदन रस्ते मोकळे करण्याची एक मोहीम आपण आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगाने खामगाव तालुक्यामधील प्रत्येक बारा मंडळामधून प्रत्येकी जेही शेतरस्ते, शिवार रस्ते आहेत तर त्याची यादी मागण्यात आलेली आहे आणि त्यापैकी जे रस्ते तलाठी स्तरावर, मंडळ स्तरावर जर मोकळे होत असतील तर ते मोकळे करायचे. या उपरांत ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे आणि लोकांना कन्व्हिन्स करणे, शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करण्याची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी आम्ही स्वतः उपस्थित राहून ते शेतरस्ते, शिवार रस्ते, गाडी रस्ते जे शेतकऱ्यांच्या दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असतात ते रस्ते आम्ही मोकळे करणार आहे. त्या अनुषंगाने कार्यक्रम आयोजित केला असून आम्ही परवाला रोहणा येथील शेतरस्ता लोकसहभागातून मोकळा केलेला आहे आणि तिथे आता ई जी एस मार्फत मुख्यमंत्री पांदन रस्ते योजनेअंतर्गत, म्हणजे मातोश्री पांदन रस्ते योजनेअंतर्गत त्याच्यावर खडीकरण करण्यासाठी आम्ही प्रस्तावित कर करणार आहे. त्याच अनुषंगाने
बोला बोला.
त्याच अनुषंगाने खामगाव तालुक्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेनुसार शंभर दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रमामध्ये आम्ही महसूल अदालतचे आयोजन करण्यात केलेले आहे. या महसूल अदालती साधारणतः सर्व बारा मंडळामध्ये होणार आहे. त्याचा एक कालबद्ध कार्यक्रम आम्ही दिनांक पंचवीस फेब्रुवारीपासून सुरू केलेला आहे. तर त्याची सुरुवात आम्ही लाखनवाडा मंडळामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते उद्घाटन त्याचं करणार आहे. आणि या महसूल अदालतीमध्ये महसुली जे तंटे आहेत किंवा महसुली जी प्रकरणं आहेत जे वारंवार लोकांना इथे आमच्यापर्यंत यावं लागते आणि त्याच्यामध्ये वाद होतात, बरेचसे प्रश्न निर्माण होतात, त्या अनुषंगाने आम्ही आमची टीम पूर्णतः गाव पातळीवर मंडळ स्तरावर जाणार आहे आणि मंडळ स्तरावरच दोन्ही उभय पक्षांची म्हणणे ऐकून तिथे तातडीने ते प्रकरण निपटारा करायचा आमचा मानस आहे. या संदर्भामध्ये साधारणतः शे दोनशे प्रकरण आमच्याकडे प्रलंबित आहेत, चालू आहेत. काही रस्त्याचे वाद आहेत, काही ने नोंदीचे वाद आहेत. हे सर्व वाद आम्ही त्या प्र तिथे मंडळ स्तरावर जाऊन तिथे आपशी समझोत्याने होऊ शकत असेल तर किंवा कायद्याने जे नियमानुसार होत असेल ती कारवाई करणार आहे तिथे आम्ही. आणि ते तंटे मुक्त गाव किंवा तंटामुक्त साझा किंवा तंटामुक्त मंडळ करण्याचा आमचा मानस आहे. त्या अनुषंगाने आम्ही पंचवीस तारखेपासून सर्व खामगाव तालुक्यातील बाराही मंडळामध्ये हे हा कार्यक्रम महसूल अदालतचा कार्यक्रम आयोजित करणार आहे. या अनुषंगाने मी खामगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना, सर्व शेतकऱ्यांना, सर्व भूमिधारकांना मी विनंती करतो आहे की आपले जे तंटे असतील तर ते त्या दिवशी तुम्ही आमच्या जी काही आमची पॅनल कोर्ट तिथे येणार आहे त्यांच्यासमोर मांडायचे आहेत आणि त्यासमोर त्या अनुषंगाने आपली सुनावणी होऊन योग्य तो न्यायनिवाडा करण्याचा आमचा मानस असेल. त्या अनुषंगाने सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आहे.